Sinai group Miraj, Hosanna prayer group Miraj यांच्या विद्यमाने जागतिक महिला दिनानिमित्त राज्यस्तरीय ख्रिस्ती भजन स्पर्धा आयोजित. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून मिरज येथे सिनाय ग्रुप मिरज व होसान्ना प्रेयर ग्रुप मिरज यांच्या संयुक्त विद्यमाने I M A doctor J K Gonsalves memorial hall येथे राज्यस्तरीय ख्रिस्ती भजन स्पर्धा आयोजित करण्यात आली. यावेळी विविध जिल्ह्यातून महिला भजनी मंडळांनी सहभाग नोंदवला. एकूण सतरा महिला मंडळांनी सहभाग घेतला होता. प्रथम क्रमांक शकायना ग्रुप कोल्हापूर व सुवर्ता भजनी मंडळ तारदाळ यांचा नंबर विभाजून देण्यात आला. रुपये दहा हजार तसेच स्मृतिचिन्ह देण्यात आले. द्वितीय क्रमांकमध्ये सात हजार व सन्मानचिन्ह आराधना भजनी मंडळ माधवनगर व होली क्रॉसचे चर्च भजनी मंडळ इस्लामपूर. तृतीय क्रमांक होरेब चर्च भजनी मंडळ कोल्हापूर व प्रार्थनालय भजनी मंडळ मिरज यांना रोख रक्कम पाच हजार व सन्मानचिन्ह देण्यात आले. तसेच उत्तेजनार्थ रोख रक्कम तीन हजार व सन्मानचिन्ह इमॅन्युअल भजनी मंडळ मिरज यांना देण्यात आले. उत्कृष्ट गायक सुवर्ता भोर, उत्कृष्ट संघ म्हणून शांतीनगर भजनी मंडळ सांगली यांना रोख मिळाले रुपये दोन हजार. परीक्षक म्हणून वंदना कांबळे या होत्या. सर्वांनी मंत्रमुग्ध होऊन भजनी मंडळाच्या गायनाचा आनंद लुटला. सहभागी झालेल्या सर्व स्पर्धकांचे संघाचे अभिनंदन केले. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी सांगलीहून मोहम्मद अत्तार. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी नवा महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.